प्रश्न क्रमांक 1, भारतात कोणते पद जनता निवडून देत नाही? खासदार, राष्ट्रपती, आमदार, पंतप्रधान. उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक दुसरा, बैल कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? Spain, France, Germany, Malaysia. उत्तर आहे स्पेन. प्रश्न क्रमांक तिसरा, गॅस सिलेंडरमध्ये कोणता वायू भरला जातो? Chlorine, propane, fluorine, butane. उत्तर आहे ब्युटेन. प्रश्न क्रमांक 4, विमानामध्ये कोणते फळ नेण्यास सक्त मनाई आहे? सफरचंद, नारळ, पेरू, स्ट्रॉबेरी. उत्तर आहे नारळ. प्रश्न क्रमांक 5, कधीही न बसणारा प्राणी कोणता आहे? उंट, अस्वल, घोडा, हत्ती. उत्तर आहे घोडा. प्रश्न क्रमांक 6, सोन्याचे आभूषण बनवताना कोणते धातू वापरले जाते? तांबे, चांदी, लोखंड, पितळ. उत्तर आहे तांबे. प्रश्न क्रमांक 7, कोणता पक्षी कधीच घरटे तयार करत नाही? चिमणी, मोर, कोकिळ, चकोर. उत्तर आहे कोकिळ. प्रश्न क्रमांक 8, सतत उपवास केल्याने कोणता भयंकर आजार होतो? ट्यूमर, ॲस्थेनिया, हर्निया, डिस्लेक्सिया. उत्तर आहे ॲस्थेनिया. प्रश्न क्रमांक 9, काळा झेंडा कशाचे प्रतीक आहे? दुःख, पराजय, विजय, सुख. उत्तर आहे दुःख. प्रश्न क्रमांक 10, कोणता किडा कधीच पाण्यात बुडत नाही? नाकतोडा, पाकुळी, गोम, झुरळ. उत्तर आहे झुरळ. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.